अक्कलकोट हे एक छोटेसे गाव होते. श्री स्वामी समर्थ इ. स. 1856 मधील अश्विन महिन्यात अक्कलकोटामध्ये बुधवार पेठेजवळ असलेल्या खंडोबा मंदिराच्या ओट्यावर येऊन बसले होते. त्यावेळी रस्त्यावरून काही गुराखी चालले होते. त्यांना स्वामींनी विचारले, काय हो, आम्ही तुमच्या गावात यावे का? तेव्हा गुराखीने त्यांना उत्तर दिले, नक्की या. आमच्या घरची भाजी भाकरी खा. पण श्री स्वामी समर्थ गावात गेले नाहीत. उशाशी एक दगड घेऊन ते रात्रभर त्या ओट्यावरच झोपून राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामी समर्थ आल्याचे वृत्त समजल्यावर पुराणिक वगैरे सर्व मंडळी त्यांना भेटावयास आली. पुराणिकांनी स्वामींना आदराने आपल्या घरी नेले. तेथे त्यांची पत्नी नीराबाई हिने त्यांचे स्वागत केले आणि बशीत लाडू आणून दिल्यावर स्वामींनी तो लाडू खाल्ला. स्वामींनी तो लाडू खाल्ल्यावर त्या उभयतांचे भाग्य उजळले. त्यानंतर स्वामी जवळच्या गणपती मंदिरात निघून गेले. गणपती मंदिरातही स्वामींच्या दर्शनासाठी खूप गर्दी. गावात एक साक्षात्कारी साधू आल्याचे वृत्त समजताच अक्कलकोटाचे मालोजीराजे आपल्या दाजीबा भोसले या कारभाऱ्यासह स्वामींच्या दर्शनास आले. मालोजीराजांनी स्वामींना नारळ आणि हार अर्पण करून अत्यादराने वंदन केले. तेव्हा स्वामींनी मालोजीराजांना स्वहस्ते श्रीफळ दिले आणि हार दाजीबा भोसले या कारभाऱ्याच्या गळ्यात घातला. स्वामींनी आपल्याजवळ असणारे कापाय म्हणजेच भगवी वस्त्र मालोजीराजांच्या अंगावर घातले. या कृतीने श्रीस्वामींनी जणू राजांना आपल्या कृपेचे वस्त्र पांघरले. अशा या श्रीस्वामींच्या कृपाप्रसादाने मालोजीराजे आणि दाजीबा भोसले धन्य झाले. त्यानंतर श्रीस्वामी तेथून निघून नगरवेशीवर असलेल्या ओट्यावर जाऊन बसले. स्वामी 3 दिवस काहीही न खाता तिथे बसून होते. चौथ्या दिवशी अहमदअली नावाच्या रिसालदाराचे लक्ष त्यांच्याकडे वेधले गेले. रिसालदाराला स्वामींची चेष्टा करण्याची लहर आल्यावर त्याने स्वामींना विचारले, क्यों बाबाजी, हुक्का पीते हो? तेव्हा स्वामी उत्तरले, हाँ हाँ जरूर, क्यों नहीं? तेव्हा त्याने अग्नी न घालता एक चिलीम स्वामींना दिली. स्वामी पुढे काय करतात हे तो कुतूहलाने पाहत होता. त्याचे कपट स्वामींच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी काहीही न बोलता चिलीम ओढली. स्वामींनी चिलीम ओढल्यावर त्यातून धूर बाहेर पडू लागला. चिलीममधून धूर निघताना बघून रिसालदार घाबरला. स्वामी कोणीतरी सत्पुरुष.
आहेत आणि आपण उगीचच त्यांची परीक्षा घेतली, या विचाराने तो स्वामींना शरण गेला. स्वामींना शरण गेल्यावर रिसालदाराने स्वामींचे पाय धरले आणि त्याची क्षमा मागितली. कारण त्याच्या मनात स्वामींविषयी भक्तिभाव निर्माण झाला होता. स्वामी 3 दिवस उपाशी आहेत हे रिसालदारच्या लक्षात आल्यावर तो स्वामींना बुधवार पेठेतल्या चोळप्पाच्या घरी घेऊन गेला. चोळप्पाला पाहिल्यावर स्वामींच्या चेहऱ्यावर हास्य आले. स्वामींनी चोळप्पाला प्रश्न विचारला. चोळ्या, तू सुखरूप आहेस ना? तू आमचा पूर्वजन्मीचा प्रिय भक्त रामचंद्र सराफ. आम्हाला ओळखले नाहीस काय? अक्षय वटवृक्ष हे सर्व विसरलास की काय? हे शब्द कानावर पडताच चोळप्पाला पूर्वस्मरण होते आणि तो स्वामींना साष्टांग नमस्कार घालतो. चोळप्पाने येसुबाईला म्हणजेच आपल्या पत्नीला स्वयंपाक करायला सांगतो. चोळप्पाने स्वामींना भरपूर खाऊ घातले आणि त्यानंतर स्वामी चोळप्पाकडे राहू लागले. स्वामी चोळप्पाकडे राहायला लागल्यावर चोळप्पाला धन्यता वाटू लागली. पण चोळप्पाची पत्नी येसुबाई आणि सासूबाई राधाबाई या दोघी सोवळे ओवळे पाळणाऱ्या असल्यामुळे त्या थोडी धुसफूस करू लागल्या. चोळप्पा हा स्वामीनिष्ठ असल्यामुळे त्याची स्वामींवर निस्सीम भक्ती होती. स्वामींनी अनेक प्रकारे त्याच्या मंडळींना त्रास देऊन परीक्षा पाहिली, पण चोळप्पाला त्याबद्दल काहीही वाटले नाही. चोळप्पाची आर्थिक परिस्थिती साधारण असल्यामुळे घरातली भांडी विकून चरितार्थ चालवण्याची वेळ आली. पण त्यांनी स्वामींच्या सेवेत जराही खंड पडू दिला नाही. तो सतत स्वामींच्या सेवेत असायचा. अशाच एका दिवशी येसुबाई आणि राधाबाई या दोघी स्वस्थ बसलेल्या होत्या. त्या दोघींना अस्वस्थ बसलेल बघून स्वामींनी त्यांना विचारले, हे काय? आज स्वयंपाकाची तयारी दिसत नाही. तेव्हा येसुबाई स्वामींना उत्तर देत विचारतात. स्वामी, घरात जळण आणि सामुग्री यातल काहीच नाही. मग स्वयंपाक कशाचा करू? हे ऐकल्यावर स्वामी बोलले. आधी स्वयंपाकघरात जा आणि अन्नाने भरलेली पात्र घेऊन ये. ते ऐकून येसुबाई आणि राधाबाई स्वयंपाकघरात निघून गेल्या. येसुबाई आणि राधाबाई स्वयंपाकघरात पोचल्यावर त्या दोघींनी पाहिले की, सर्व पात्रे सुग्रास अन्नाने भरलेली आहेत. हे बघून त्या दोघी आधी थक्क झाल्या. पण काही वेळाने त्या दोघींचे आनंदाने डोळे पाणावले आणि त्या दोघींनी स्वामींना खाऊ घातले.
अक्कलकोटात मालोजीराव यांचे राज्य होते. त्यांच्या मर्जीतल्या दाजीबा भोसले या कारभाऱ्याने स्वामींची सगळी हकीकत सांगितली. शिवाय स्वामींचा मुक्काम चोळप्पाच्या घरी असून तेथे लोकांची दर्शनासाठी गर्दी होते आणि चोळप्पाची आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्यामुळे समर्थांच्या वास्तव्याच्या निमित्ताने काही मदत करता आली तर पहावे असे सुचविले. हे ऐकल्यावर राजांनी सरकारी दरबारातून श्रीस्वामींसाठी नित्य नैवेद्याची व्यवस्था केली. तर इथे सर्व लोकांना खात्री झाली की श्री स्वामी हे दत्ताचे अवतार आहेत. लोक आता गाणगापूरला न जाता अक्कलकोटला चोळप्पाच्या घरी स्वामींच्या दर्शनाला येऊ लागले. चोळप्पा तर सावलीप्रमाणे स्वामी सोबत असायचा, त्यामुळे एकदा स्वामींनी अनेक मंडळींना बरोबर घेऊन हिंडावयास गेले. बरेच अंतर चालल्यावर ते एका निवडुंगाच्या रानापाशी पोचले. निवडुंगाच्या रानापाशी पोचल्यावर सर्व दूर काटे पसरले होते. तेव्हा स्वामी सगळ्यांना उद्देशून बोलले, आता आपल्याला यावरून पुढे जायचे आहे. ते ऐकून सर्वजण भयभीत झाले आणि कोणाच्याही तोंडातून एक शब्द बाहेर पडला नाही. कोणाचीही स्वामींसोबत जाण्याची हिंमत होईना. पण तेव्हा एकटा चोळप्पा स्वामींबरोबर चालत गेला. दोघेही अनवाणी काट्यावरून चालत होते, पण दोघांच्याही पायाला कट्यांचा स्पर्श झाला नाही. हे पाहून सर्वांना आश्चर्य वाटले. पण तेव्हा स्वामींना चोळप्पाच्या भक्तीची खात्री पटली. शिवाय चोळप्पाची निर्भयता बघून स्वामींनी त्यांची स्तुती केली. त्यामुळे लोकांना त्यांची असूया वाटू लागली. स्वामी अंतर्यामी असल्यामुळे त्यांनी ते ओळखले.